ताई, खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे, प्रचार सुरू आहे आणि काल बारामतीच्या PDC बँकेमध्ये जे आहे ते काही मतदार याद्या आणि बँकेच्या त्या कार्यालयामध्ये आढळलेल्या आहेत. एकंदरीत काय हा प्रकार असू शकतो आणि काय आपली भूमिका आहे?
नाही, भूमिका आणि प्रकार नाही. हा देश नियम कायद्याने चालतो आणि संविधानाने चालतो, कोणाच्या मनमर्जीने चालत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही बँक आहे. तुमच्या थोडक्यात तुम्हाला सांगते की बँकचं मेन रेग्युलेटर हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असतात. देशातल्या सगळ्या ज्या बँका आहेत त्याला गाईडलाईन्स RBI देतं आणि ज्या सहकारी बँका आहेत त्या गाईडलाईन्स त्या नाबार्डला देतात आणि नाबार्ड हे कंट्रोलिंग बॉडी आहे या सगळ्या बँकाचे. त्याच्यामुळे नाबार्डला आता हा प्रश्न PDCC बँकेला विचारावा लागेल. आणि 3-4 महत्त्वाचे मुद्दे की तुमच्या थोडक्यात माहितीसाठी सांगते की कुठलीही बँक किती वाजता उघडणार आणि बंद होणार हे गाईडलाईन्सप्रमाणे चालतं. आपल्याला सांगावं लागतं RBI आणि नाबार्डला की आमचे इतक्या इतक्या हे आमचे वर्किंग आवर्स आहेत. तर ही बँक इतका रात्री उशिरा का होती, एक त्याच्यातून ट्रान्झॅक्शन झाले का नाही हे टेक्निकली बघावं लागेल. मला माहिती नाही, मी आपलं तुम्ही जे टीव्हीवर बोलताय ते आणि मी वैयक्तिक बोलत नाही, मी या देशाचा नियम कायदा सांगते. एक त्याच्यामुळे नाबार्डली काय प्रश्न विचारायला पाहिजेत PDCCला, एक तर तुमची ब्रांच इतक्या उशिरा का उघडी होती, मग हे नियम कायद्यात आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की जे तिथे कामाला नाहीत ते एम्प्लॉईज सोडून कोण लोक आले होते, हा दुसरा मुद्दा. ते कॅमेरामध्ये असणारच ते सगळं, तर कोण कोण तिथे होतं, किती वाजता बँकचा वेळ संपल्यानंतर हे कोण कोण लोक तिथे होते, त्याचे व्हिडिओज त्यांनी नाबार्डला दिले पाहिजेत किंवा नाबार्डने हा प्रश्न विचारला पाहिजे. तिसरा मुद्दा की जर माळेगाव साखर कारखान्याचे कुठलेही कागदपत्र तिथे मिळाले असतील तर ही कागदपत्र तिथे का होती, किंवा कुणाचंही ते जर ऑफिस असेल माळेगाव साखर कारखान्याचं तर मग हे PDCC बँकेने भाड्याने दिलं होतं का, आणि दिलं होतं तर त्याचा करार कुठे, त्याची कागदपत्र आहेत. आणि हे सगळं जर असं तथ्य असेल तर जे इलेक्शन ऑफिसर आहेत त्यांना ही माहिती ऑलरेडी असायला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या सगळं जे काल PDCC बँकेचा आणि इलेक्शनचा मला तरी वाटतं काही संबंध नसावा, आणि असला तर नाबार्डचे खूप स्ट्रॉंग रेग्युलेशन्स आहेत आणि RBI आणि नाबार्डला आज PDCC बँकेला उत्तर द्यावं लागेल की या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा आरोप प्रत्यारोप होत आहेत याची काय परिस्थिती आहे. कारण का मी तुम्हाला अभिमानाने सांगते की या देशातले बँकिंग सिस्टम जी सुधारलेली आहे ह्याच्यात अनेक लोकांचं खूप मोठं योगदान आहे आणि बँकिंग हे पारदर्शकपणे चालावं हे केंद्र सरकारचा नेहमीच आग्रह असतो. तर जर केंद्र सरकार पारदर्शक कारभार बँकिंगमध्ये करत असेल तर असं करत असताना फायनान्स मिनिस्ट्रीनी विचारलं पाहिजे केंद्र सरकारच्या नाबार्ड आणि फायनान्स मिनिस्ट्रीनी की इथे आम्ही एकीकडे पारदर्शक कारभार बँकिंगमध्ये करतोय, देशामध्ये अनेक उदाहरणं तुम्हाला सांगू शकते मी, मग PDCC सारखी बँक जी आशियाई खंडातली एक नंबरची कोऑपरेटिव्ह बँक आहे. मग अशा बँकेत हे कसं झालं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि माझं वैयक्तिक मत असेल की PDCCचा एवढा मोठा व्याप आहे तर PDCCने हे ऑथराईज कोणी केलं? ह्या PDCCचा खूप ही मोठी बँक आहे, त्याच्यामुळे आणि उत्तम चालते, NPA 0 आहे. मग अशा बँकेत हे कोणी केलं ह्याची SIT झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
ते जे विरोधी पक्ष
कारण का ही बँक शेतकऱ्यांची, ही बँक कोणाची व्यक्तीची नाही. PDCC bank ही शेतकऱ्यांची बँक आहे. शेतकऱ्यांच्या बँकेत काहीतरी चुकीचं होत असेल, शेतकऱ्यांना अंधारात ठेवून हे जर होत असेल तर हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि PDCC बँकेत गेले अनेक दशकं प्रचंड लोकांनी कष्ट करून निष्ठेने काम केलेलं आहे. तिथे आजही तिथे अनेक लोक अतिशय उत्तम काम आजही PDCC बँकेत करतात. त्याच्यामुळे अशी परिस्थिती असताना हे जर झालं असेल ब्रांचमध्ये, ह्याची SIT झाली पाहिजे. आणि पूर्णपणे माझी विनंती राहील की सेंट्रल गव्हर्नमेंट, RBI, NABARD ही सगळ्या ज्या गव्हर्निंग बॉडीज आहेत किंवा इनडायरेक्टली कनेक्टेड बॉडीज आहेत आणि इलेक्शन जे बघताय तिथे जे इन्चार्ज आहेत यांनी याची इन्क्वायरी केली पाहिजे आणि त्याचबरोबर ह्याच्यावर SIT बसली पाहिजे. म्हणजे हे पारदर्शकपणे जे खरं आहे ते बाहेर आलं पाहिजे.
लोकसभेच्या वेळेस देखील वेल्ह्यामधली बँक उघडी होती, त्याच्यानंतर कारवाई झाली. त्यानंतर युगेंद्र पवारांनी ABP माझाशी बोलताना सांगितलं की विधानसभेवेळी देखील होती, लोकसभेवेळी आता देखील. नेमकी काय कारण असावीत हे करण्यामागे?
नाही, याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. मी मागणी करणार आहे. आणि हे फक्त आपल्या भागात असं नाही, देशात कुठेच असं होता कामा नये. कारण का एक क्लीनअप सिस्टम, माननीय प्रधानमंत्री आणि निर्मलाजींच्या प्रत्येक भाषणामध्ये की आम्ही सगळी ही जी फायनान्शियल सिस्टम आहे ही साफ करून पारदर्शक करतोय. जर हे असेल तर मग अशा या गोष्टी ज्या घटना होत असतील तर ह्या तर चुकीच्याच आहेत. आणि मला असं म्हणणं आहे की PDCC bank ज्याची एक वेगळी ओळख आहे, आशियाई म्हणजे पूर्ण एशियामध्ये सगळ्यात मोठी ही बँक आहे, ह्याची मालकी शेतकऱ्यांची आहे. या शेतकऱ्यांना माहिती आहे का हे झालंय, कोणी हा निर्णय घेतला, या लिस्ट तिथे पोचल्या कशा, काय संबंध तिथले, तिथे कोण कोण येऊन गेलं, कोणी फोन वापरले, कोणी कम्प्युटर वापरले, कोण, ते सगळे कॅमेराचे जे व्हिडिओज आहेत हे पारदर्शकपणे यांनी नाबार्डला दिले पाहिजेत. आणि माझा विश्वास आहे की RBI नाबार्डला विचारेल हे नक्की काय.
रंजन तावरे.
विरोधकांनी असा आरोप केला की ज्यावेळेस हे सगळं प्रकरण झालं यावेळेस अजित पवारांचे खाजगी सुविसहाय्यक मुसळे असतील, दत्तात्रय भरणेंचे सुविसहाय्यक ते देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि यामध्ये प्रामुख्यानं जो एक शासकीय डुबल नावाचा अधिकारी आहे तो देखील त्या ठिकाणी उपस्थित होता. विरोधकांकडून असं सांगण्यात येते की हा डुबल हा अधिकारी शेतकऱ्यांना धमकावण्याचं देखील काम करतोय.
मला ह्याची माहिती नाही, पण ह्याची इन्क्वायरी व्हावी म्हणून मी म्हणते एक SIT करा आणि जे जे आरोप आहेत ते पेपरवर आणा, पेपरवरनं ह्याची पारदर्शक इन्क्वायरी होते. आणि ते जे जे व्हिडिओज आहेत त्या पूर्ण बँक ही व्हिडिओ कॅमेरामध्ये असते, ते सगळे व्हिडिओज पारदर्शकपणे आपल्याला सगळ्यांना मिळाले पाहिजेत. आणि आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त PDCC बँकेचा प्रत्येक जो शेतकरी आहे, जो तिथे आज तिथे तो इन्व्हेस्टर आहे, त्याचा जो मालक आहे त्या बँकेचा, त्यालाही उत्तर मिळालं पाहिजे.
ताई, त्या ठिकाणी ब्रँच मॅनेजर देखील होते, तर ते असं म्हणतात आहे की दुसऱ्या मजल्यावरती हा सगळा प्रकार झाला आणि तिथे संगणक,
माझा बँकिंगवर प्रचंड विश्वास आहे. सरकार सातत्याने गेले 11 वर्ष म्हणते की सगळ्यांना बँकिंगमध्ये आणा, चांगली गोष्ट आहे. ब्लॅक मनी या देशातून काढून टाकूया. पण मी स्वतः साथ देते त्यांना. मी पार्लमेंटमध्ये अनेक वेळा बोललेले आणि दरवेळेस बजेटवर जेव्हा जेव्हा कुठल्याही बँकिंगवर भाषण येतं त्याच्यावर मीच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला बोलायची संधी मिळते तिकडे. त्याच्यामुळे बँकिंगमध्ये होणारे बदल हे सगळेच किंवा RBIचं अतिशय उत्तम काम, नाबार्डचं अतिशय उत्तम काम, तर अशा ज्या घटना जर जातील त्याला रोल मॉडेल करून एक एक्झाम्पल सेट केला पाहिजे देशाने की अशा घटना कुठेही जर देशात होत असतील तर नाबार्ड, RBI आणि फायनान्स मिनिस्ट्री त्या सहन करणार नाही. सहकार चळवळीला बदनाम करण्याचं हे कृती आणि आम्हाला सहकार चळवळीचा सार्थ अभिमान आहे. ह्याच्यात सहकारची फसवणूक आहे, सहकार चळवळ ह्याच्यात बदनाम होते, शेतकऱ्यांना फसवणूक होते. केंद्र सरकार आणि Maharashtra सरकार, नाबार्ड या सगळ्या एजन्सीजला फसवण्याचं काम हे झालेलं आहे. दुर्दैव आहे.
सातत्यानं अजित पवार आपल्या भाषणामध्ये असा उल्लेख करतायत की ही जी निवडणूक आहे मी सगळी यंत्रणा वापरून करणार आहे. काल रंजन तावरे त्या ठिकाणी आले होते, त्यांनी देखील असं म्हटलं की अजित पवार जे बोलतायत त्याचा प्रत्यय आता कुठेतरी येताना दिसतोय.
माझं म्हणणं आहे SIT स्थापन करा आणि पारदर्शक इन्क्वायरी करा. वेळ संपल्यानंतर बँक उघडलीच कशाला आणि उघडली असेल तर ब्रांच मॅनेजरला माहिती कसं नाही, आणि ते व्हिडिओज जे आहेत संपूर्ण बँकेमधले सगळे व्हिडिओज पारदर्शकपणे पोलीस आणि SIT आणि आपल्याला सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि PDCC बँकेच्या प्रत्येक शेअर होल्डरला त्याचा एक व्हिडिओ मिळाला पाहिजे की त्याला कळलं पाहिजे की त्याची मालकी आहे का नाही.
तर याचा मतदानावरती काय परिणाम होईल असं वाटतंय?
मग हा मतदानाचा विषयच नाहीये, त्याच्या आधीचा खूप मोठा आणि गंभीर विषय. इलेक्शन येतील जातील हो, सिस्टम्स have to work.
पण
आणि हा देश संविधानाने चालतो. कैलासवासी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नियम कायदे लावलेले आहेत. जर त्याच्यामध्ये पारदर्शकता राहिली नाही तर याला लोकशाही जगणार कशी? जर यंत्रणा अशा लोक वापरायला लागले तर या देशात लोकशाही कशी जगणार, कशी टिकणार? सर्वसामान्य मायबाप जनतेतली लोक जे इलेक्शन तन मन धन करून इमानदारीने लढतात, मग इमानदार माणसाने काय करावं अशा परिस्थितीत?
शिंदे गटाचे नेते आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या अघोरी विद्या आणि तांत्रिक पूजा करत असल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावरती करण्यात आला आहे आणि या प्रकरणाशी संबंधित असलेला एक व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल होतोय.
मला असं वाटतं हा देश, हा राज्यात ह्या सगळ्या गोष्टींवर मागेच तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे या सगळ्या अशा गोष्टी करणं ह्याला मनाई आहे. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की Maharashtra चे माननीय मुख्यमंत्री अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा ह्याच्यासाठी दाभोळकर साहेबांनी उभं आयुष्य त्यांचं दिलं आणि हा पुरोगामी विचारांचा Maharashtra आहे, हा छत्रपतींचा Maharashtra आहे, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे, यशवंतराव चव्हाणांचाही Maharashtra आहे. त्याच्यामुळे या Maharashtra त अशा घटना होत असतील तर माझी विनम्र विनंती आहे Maharashtra च्या माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी योग्य ती ॲक्शन घ्यावी.
ताई, राष्ट्रवादीचे जसे दोन वर्धापन दिन झाले तसे आता शिवसेनेचे देखील दोन वर्धापन दिन होत आहेत, कसं बघताय?
दुर्दैव आहे, पण आता करावं लागतं, आयुष्यात होतात अशा गोष्टी आणि दोन्हींनी विचारधारा त्यांची पुढे न्यावी आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत या प्रयत्नात.
ते खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे राजकीयदृष्ट्या एकत्र होण्याच्या हालचाली बऱ्याच होत आहेत. पण आता शिवसेना शिंदे गट सुद्धा सक्रिय झाले आणि राज ठाकरेंना मुंबई महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल यासाठी जवळ घेण्याचा प्रयत्न करतोय.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, कोणाबरोबर कोणी युती आघाडी करायची हा एक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
ते एक शेवटचा प्रश्न असा की म्हणजे ओबीसी नेते लक्ष्मण हाके जे आहेत ते सातत्याने पवार कुटुंब असा हा उल्लेख करून टीका करतायत. आज त्यांनी अशी टीका केली की पवार कुटुंब हे दरोडेखोरांची टोळी आहे, असं खालच्या लेवलला जाऊन त्यांनी टीका केल्याचं पाहायला मिळते. काय उत्तर असेल?
प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलंच पाहिजे, हा तर कशाला, सायलन्स हॅज ह्यूज पॉवर.
ते आपला पक्ष म्हणजे आपण देखील पॅनल उभं केलेलं आहे, लढता आहात. या संदर्भात जे काल प्रकरण झालं, निवडणूक आयोगाकडे काय तक्रार वगैरे काय आपण करणार आहात?
नाही, नाही, दुर्दैव आहे. माझा तर प्रयत्न होता इलेक्शनच्या आधी इलेक्शन होऊच नाही, सगळ्यांना एकत्र घेऊन सहकार चळवळीमध्ये हा पक्षाचा, आणि मी पुन्हा सांगते की आमचा पक्षाचा हा या पॅनलचा आणि आमच्या पक्षाचा काहीही संबंध नाही, ही सहकार चळवळ आहे आणि ह्या कार्यकर्त्यांच्या इच्छेसाठी आणि हे त्यांचे कष्ट आहे. कारण का शेवटी कार्यकर्ता सहकारी जो तिथे आहे माळेगावमध्ये त्याचा ऊस तिथे जातो, त्याला प्रत्येक सभासदाला आवाज असला पाहिजे ना. एका सशक्त लोकशाहीमध्ये ही संधी त्यांना कधी मिळणार? म्हणून तर लोकशाही आहे, म्हणून तर संविधान आहे, म्हणूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सगळा मोठा दिशा आपल्याला सगळ्यांना दिली आणि सहकार चळवळ Maharashtra मध्ये अनेक लोकांनी योगदान केलं. तर जेव्हा आपण कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो, सत्तेचं विकेंद्रीकरण, सत्ता एका ठिकाणी केंद्रित राहता कामा नये, त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, यालाच तर सहकार चळवळ म्हणतात आणि हीच तर त्याची ताकद.
की पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि पुन्हा एकदा घरांमध्ये लोकांच्या पाणी शिरतंय, रस्ते जाम होत आहेत. काय नक्की चुकले त्यांनी?
नाही, हे पुण्याचं अर्बनायझेशन मी आधी वळले, मला हिंजवडीला किती त्रास होतो.
हिंजवडीला आम्ही मीटिंग्स घेऊन थकलो, आंदोलनं करून थकलो, पण Maharashtra सरकारचं हे जे प्लॅनिंग आहे सायंटिफिकली होत नाही. मेट्रो, रस्ता आणि रस्तेचं जेव्हा प्लॅनिंग करतात तेव्हा जी आउटलेट्स आहेत जिथून पाणी फ्लो व्हायला पाहिजे त्याच्यावरच बंद करतात. मग नाले सफाईचे करोडो रुपये जातात कुठे? नाले सायंटिफिक विचार न करता बंद केले जातात, म्हणून ते तुंबतं सगळं ना, नाही तर का तुंबेल? अहो कशाला तुम्ही इंदापूरला जाऊन बघा, इंदापूर अनेक ठिकाणी, फक्त शहरांमध्ये नाही आता, म्हणजे या मोठ्या अर्बन नाही, आता अनेक ठिकाणी. परवा मी इंदापूरवरनं BKBN वरनं येताना एका शेतकऱ्यांनी माझी गाडी थांबवली आणि सांगितलं रस्ता वर झालाय, तिथून पाणी जे फ्लो व्हायचं ते होत नाही, सगळं पाणी त्याच्या आता शेतात झालंय, त्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. क्या उसकी गलती है? त्यामुळे हे सगळे रस्ते करताना, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर करताना नाले आणि वॉटर फ्लो ह्याचं जर मॅनेजमेंट केलं नाही तर सगळी शहरं तुंबतच राहणार आणि लोकांचं नुकसान होत राहणार.
ताई, शेवटचा एक प्रश्न.
हा,
शेतकरी नेते रघुनाथ दादांनी असं म्हटलंय की AIची आता ही जी काही नवीन तंत्रज्ञान आले, या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुटण्याचा डाव त्या ठिकाणी केला जातोय असं.
हे बघा, प्रत्येकाला लोकशाहीमध्ये मतं मांडण्याचा अधिकार आहे. बारामतीकरांना मी सिरियसली सांगते.